अयो
गाडी ही
कशी मज्जा आर्या.
छान आहे.
होय होय, छान आहे. उन्हात बसून छान मज्जा.
उन्हात चांगलं तळाव.
हाय बघा सगळ्याला गुड मॉर्निंग. तर आज बघा आम्ही चाललोय गावाला. आज तिकडं बार्शीकडे चाललोय गुळपोळीला. आमच्या मावशीच्या आज पुण्यतिथी आहे. तर चाललोय बघा आम्ही. द्राक्षे ती पण हाय तिकडं काकाच्यात आमच्या भरपूर खायला पण या म्हणलेत. आणि पुण्यतिथी असल्यामुळं आम्ही पण चाललोय. तर पूर्ण लॉग बघा, पूर्ण तिथला पुण्यतिथीचा, नंतर न द्राक्षच्या बागातला सगळा व्हिडिओ पूर्ण ह्यात होणार आहे. तर पूर्ण लॉग बघा. तर चला बघा चाललोय, आवरायला लागले तर आम्ही दोघंच चाललोय गाडीवर. तर चला बघा, हो झालं नाही
झाली.
तर बघा आज ह्यांनी गुलाब घेऊन आलेत बघा. बघा किती छान गुलाब आणले बघा. तर आज व्हॅलेंटाईन डे पण आहे बघा, बरोबर आलाय आज, त्यामुळे बघा ह्यांनी मला गुलाब आणले बघा. छान आहे का? <laughs> Thank you बरं का. <laughs> चाललोय बघा गाडीत. आम्ही दोघं जाणार होतो अनगरपर्यंत गाडीवर, पण हो काय चमोली पण यायला लागले.
आम्ही पण द्राक्षे खायला चाललोय.
आणि हो का विराज पण यायला लागलाय शाळा बुडवून. आणि तर चाललोय बघा आम्ही अनगरपर्यंत जाणार आहे गाडीत. आणि तिथनं अजून बाहेरच्या गाडीत जाणार आहे मोठ्या. तिथनं बी हाय का बाळ भरपूर लय जण आहे ती. तर चला जाऊया, अजून घेऊया गाडीत बसल्यावर मोठ्या. तर आलोय बघा इथं.
अहो बाई, काय बी नाव
आणि आता इथनं अनगरमधनं मोठ्या गाडीत चाललोय. तर बघा सगळेजण गँग मागं बसले बघा लेकरं. कुठे चालला आर्या?
गुळपुळीला.
ए आरव, बघा इकडं. आरोही कुठं चालली? आरोही कशाला?
गुळपुळीला द्राक्ष खायला.
द्राक्षा द्राक्ष दात पडल्या हो तिचा, तिला बोलायला आता.
द्राक्ष. तर चला बघा तिथं गेल्यावर अजून व्हिडिओ घेऊया.
द्राक्ष बी म्हणा येणार आवीला तर.
तर बघा बघा इथंच गाडी निम्यातच बंद पडले आणि काय गाडीतनं धूरच निघायला लागलाय बघा.
नाही आता पाणी आल्यावर.
आता आम्ही लवकर जातावं नाही काय माहिती. बघा सगळे उतरून कशी लावले ते गाडीत. बघा इथनं पाणी आणले बघा यांनी गाडीत वतायला. कसला आवाज तर हो, कसला धूर निघायला लागलाय बघा गाडीत. काय झालंय कोणास ठाऊक. काय झालंय अरे? ऐ आ
गेलं काय गाडी गेलं वाटतं
अयो
गाडी ही पाणी संपलं तर बा तशी आलेली गाडी.
बकाय लागले झालाय आवाज.
टेम्परेचरच बघितलं नाही.
काय बघा आम्हाला तर जायला काय मुहूर्तच नाही. गाडी आता ती हाव लय त्याच्यातनं धूर निघायला लागला म्हणून ती नेले पुढे बघा माडाला नीट करायला. आणि आता ही बारकी गाडी लावलेली तिथं अनगरमध्ये, ती घेऊन आला आता आणून दिली बघा ती गाडी लकड नावाला. आणि आता चालला बघा ह्यात सगळे गबाळ बसून. कशी मज्जा आर्या.
छान आहे.
होय होय छान आहे. उन्हात बसून छान मज्जा.
उन्हात चांगलं तळाव की.
अरे विराज कधी पोचायचं आपण?
तेवढी तर हवा
किती उशीर झालाय. चमो चमो नका आरव तर टिकीत बसले ती बघा.
तेवढी की
कुठल्या साईडला?
जागा नाही त्यांना.
तवच तर हवा भेटते का आपल्याला?
कुठं हवा भेटती.
हवा भेटते आपल्याला.
हा भेटती. पोचलोय बघा तर आम्ही इथं. तर असा निवड दावायला तिकडं खाली चाललोय रानात तिकडं खाली. आणि बघा सगळी चालत यायला लागली. तर चला तिथं पूजा पण करताना घेऊया आपण व्हिडिओ.
किरीट मोबाईल पाडून.
अहो इथं चिचाचं पण कसलं मस्त झाड आहे. लेकर
बघा, आम्ही चिंचा काढून खायला लागलो आहे.
ए काय काढायला लागलो? दगड फेकून.
ये!
तेव्हा असं पोचलोय बघा इथं आम्ही मस्तपैकी. इथं सामान आहे बघा, असं आंब्याचं झाड आहे वरती, छान मस्त.
त्या माऊला बी तसंच करते.
इथं ही पण आमच्या काकाची बाग आहे बरं का. अहो, किती मस्त. अजून ही पिकली नाही बघा, अजून दुसऱ्या बागात गेल्यावर तुम्हाला दावते. ही कच्चीच आहे अजून, पण किती मस्त वाटते बघा बागात आल्यावर.
कच्चे आहे अजून.
कशावर काढतो तुम्ही? तुझा काढते त्या. नाही पूर्ण.
सगळे बघायला लागले बघ. द्राक्षे खायसारखी नाही, चला दुसऱ्या बागात जाऊ.
कच्ची आहे. काहीतरी बोलावं लागतं.
अरे खायची का द्राक्ष तुला कच्ची?
हो, कच्ची नका.
बघ बर कशी लागते कच्ची, तोडून खाऊन बघ.
आंबट लागल आरव.
चांगलं लागते खा.
विराजला द्या, विराजला.
पांडे तुला देऊ काय? पांडव विराज, विराज धर बघ बर कशी लागते.
छान आहे का?
आंबट लागते का?
चमूला द्यायचे का?
नको आता.
नको बाबा, आम्ही खाऊन बघते.
मग अशी बी पाहिजे ग, भांडायलाच पाहिजे.
भांडायला
हुशार आहे.
त्याला भांडायलाच पाहिजे का ना? अय म्हणते बघ
आणि त्याच्या पर्समध्ये खटावर.
खाटावर कुठं?
नाही समजे जेवल्यावर बाहेर येते.
किती नुसतं बघ.
मला बोला.
तर आम्ही लय फोटो काढले ते आणि व्हिडिओ पण पूर्ण झाला. आता जेवण वगैरे पण मस्त झाले, पूजा ती पण छान झाले. तर आता जाणार आहे माघारी. तर बाय.
बाय बाय.
<laughs>